नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मंडळी, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की येत्या 10 जून 2025 म्हणजे मंगळवारी वटपौर्णिमा किंवा वटसावित्री व्रत किंवा हा सण साजरा केला जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा किंवा वटसावित्री हा सण हा आपण साजरा करतो. या दिवशी वडाच्या झाडाचे पूजन करून दिवसभर आपण उपवास करून आपल्या नवऱ्याला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळावे म्हणून हे व्रत प्रत्येक महिला करत असते. आता ह्या वर्षी म्हणजेच 2025 साली वटपौर्णिमा कधी आहे ते आपण बघितलं, पण पूजेचा मुहूर्त काय आहे, वडाच्या झाडाच्या पूजेचा मुहूर्त, शुभ मुहूर्त त्यावेळेस करायला जमली नाही तर मग आपण किती वाजेपर्यंत करू शकतो, पूजा कधी करावी, हे सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. आता आपण बघूया वटसावित्रीच्या पूजेचा मुहूर्त काय आहे. तर यावर्षी वडाच्या झाडाच्या पूजेचा मुहूर्त आहे सकाळी सूर्योदयापासून ते 1:30 वाजेपर्यंत. तशी पौर्णिमा 11 वाजून 35 मिनिटांनी त्या दिवशी चालू होत असून ती दुसऱ्या दिवशी संपणार आहे. आता तुम्हाला जर या टाईम फ्रेममध्ये म्हणजे 11 वाजून 35 मिनिटांनी ते तुम्हाला 1:30 वाजेपर्यंत जर तुम्हाला या टाईम फ्रेममध्ये जाऊन पूजा करता आली तर अवश्य करा, 100% याचं फळ मिळेल. आणि असं मनामध्ये विचार करू नका की जर मला जमलं नाही आणि मी जर सूर्योदयापासून जर सकाळी जॉबच्या जाण्याच्या अगोदर मी केली तर मला ह्याचं फळ मिळणार नाही का, तर असं अजिबात नाही आहे. त्या दिवशी पूजेचा मुहूर्त सूर्योदयापासून तो 1:30 वाजेपर्यंत आहे, पण शुभ मुहूर्त 11 वाजून 35 मिनिटांनी ते 1:30 वाजेपर्यंत आहे. तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त 4च्या अगोदर, 4 साडेचारच्या अगोदर वडाच्या झाडाची पूजा करून घ्या, कारण 5 नंतर वडाच्या झाडाची संध्याकाळी पूजा केली जात नाही. आता बघा, जेव्हा आपण वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा मी बऱ्याच अशा महिला बघितल्या आहेत की पटकन आलं, पटकन सगळं आवरलं, एक दोरा घ्यायचा, पटकन तो गुंडाळायचा, लवकर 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 7 प्रदक्षिणा मारायच्या आणि मग नंतर बाकीचं सगळं करायचं. तर असं करू नका. विधिवत कशी पूजा करायची आहे त्याचा व्हिडिओ आपला येणार आहे, तशी व्यवस्थित पूजा करा, व्यवस्थित सामग्री आदल्या दिवशी जमवा आणि मग ती घेऊन जावा. बाजारात गेलं तर तुम्हाला आदल्या दिवशी भरपूर लोकं बसलेली असतात घेऊन, त्यामुळे अजिबात काटछाट करू नका. वर्षातनं एकदा आपल्या कुंकवासाठी आपण हा सण करतो, त्यामुळे व्यवस्थित तयारी करून घेऊन जावा. प्लस अजून एक मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे, तुम्ही व्हिडिओ, रील्स, फोटोशूट सगळं करा, मला त्याच्यात काहीही प्रॉब्लेम नाही, कारण प्रत्येक महिलांची इच्छा असते की फोटो काढावे, रील्स करावे, सगळं करावं, सगळं करा तुम्ही, सगळं अगदी सगळं करा, पण आपल्या सणाची चेष्टा मस्करी करू नका. किंवा मी मागच्या वर्षी भरपूर जणींना बघितलं आहे, कुठले तरी उखाणे घ्यायचे, वडापाव वडापाव, असं अजिबात करू नका. बघा, ट्रेंड आहे, ज्यांना करायचं आहे त्यांना करून दे. आपणच जर आपली हिंदू किंवा सनातनी जर आपली संस्कृती जपली नाही तर बाकीचे तर आपल्यावरती हसायला किंवा मस्करी करायला बसलेच आहे. तर जर बाकीचे त्यांच्या धर्मामध्ये जर करत नाही तर आपण आपला धर्म हे चेष्टा मस्करी आपण का करतो? तर प्लीज माझी एक विनंती आहे, प्लीज असं करू नका. उखाणे घ्यायचे असतील तर व्यवस्थित प्रॉपर उखाणे घेऊन तुम्ही रील आणि फोटोशूट करा, माझं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही आहे. तर आता सकाळी आपल्याला उठायचं आहे, आपलं आवरून घ्यायचं आहे, घरात गोमूत्र शिंपडायचं आहे. पहिली म्हणजे देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशीसुद्धा आपलं मनाचं शरीराचं आचरण हे शुद्ध हे ठेवायचं आहे. या दिवशी कोणाला शिव्या शाप, कोणाची निंदा करणं, चेष्टा मस्करी करणं, भांडणं, कटकटी किंवा कोणाला काही वाईट बोलणं असं अजिबात आपल्याला या दिवशी करायचं नाही आहे. आता बऱ्याच महिला उपवास या दिवशी करत असतात. आता बऱ्याच लोकं काय करतात की रात्री 12 झाले की उपवास सोडून टाकतात. तर महिलांनो, ही चूक आपण करायची नाही आहे. हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मगच हा उपवास सुटत असतो. जसा एकादशीचा उपवास असतो तसा हाच उपवास आहे. रात्री 12 नंतर अजिबात सोडायचा नाही आहे. तुम्हाला या व्रताचं फळ अजिबात मिळणार नाही. आता बघा, जर वृद्ध असतील, सिनियर सिटीजन्स असतील किंवा ज्यांना BP आहे, शुगर आहे, काही गोळ्या आहेत किंवा इंजेक्शन्स आहे किंवा ज्यांना उपवास झेपत नाही आहे, ज्यांना वर्टिगो आहे किंवा ज्या गर्भवती महिला आहेत, कारण बाळाची काळजी घेणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि तुमची प्रायोरिटी आहे, त्यामुळे तुम्ही उपवास करू नका. ज्यांना झेपत नाही आहे, ॲसिडिटीचा त्रास असेल त्यांनी उपवास नाही करून नुसती मनोभावे पूजा केली तरी चालेल. आता बघा, बऱ्याच महिला फांदी आणून पूजा करतात किंवा वडाच्या झाडाचं एक प्रिंटआउट काढतात. मी हे मागच्या वर्षीच बघितलं आणि मी खूप शॉक झाले की ते प्रिंटआउट काढतात, ते पूजेला जसं आपण लावतो तसं ठेवतात आणि त्या लॅमिनेशनच्या भोवतीच दोरा गुंडाळून ठेवतात. तर ताईंनो, प्लीज असं करू नका. वडाच्या झाडाची फांदी पण आणू नका. तुम्ही काय करू शकता की घरी म्हणजे घराजवळ जिथं वड आहे जरा चौकशी करा, कारण बऱ्याच महिला तिकडं जाऊन पूजा करतात वडाच्या झाडाची. आणि प्रत्येक शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये आपल्या घराच्या जवळ थोडंफार असेल तरी वड हा असतोच, त्यामुळे तिथं जाऊन पूजा करा. प्लस तुम्हाला जर जमलं नाही, आदल्या दिवशी नर्सरीमध्ये जावा, एक वडाचं झाड घ्या, ते व्यवस्थित एका छोट्या कुंडीमध्ये लावा. जरी छोटं प्लांट साईज जरी असेल, जरी हाता एवढं जरी असेल तरीही चालेल. ते एका छोट्या कुंडीमध्ये लावून घ्या, ते घरी आणा. दुसऱ्या दिवशी त्याची तुम्ही त्या झाडाची पूजा करा. आणि मग हे सगळं झाल्यानंतर जेव्हा 2-3 दिवसांनी तुम्ही हे झाड कुठंही गार्डनमध्ये डोनेट करू शकता. तुमच्या सोसायटीमध्ये जर ते लावत असतील तर सोसायटीला डोनेट करा. जवळपास कुठं पार्क्स असतील तर पार्कमध्ये डोनेट करा किंवा कुठल्या मंदिरामध्ये डोनेट करा. हे असं तुम्ही हा उपक्रम तुम्ही नक्की हाती घेऊ शकता. पण ते प्रिंटआउट वगैरे काढून प्लीज अजिबात त्याची पूजा करू नका, काही उपयोग नाही आहे त्याचा.
आता ह्या दिवशी महिला ड्रेस किंवा कुर्ती घालून जातात, अगदी स्लीवलेस ड्रेस घालतात, तर प्लीज असं करू नका. जे मी तुम्हाला शुभ रंग सांगितले त्यातली कुठल्याही पॅटर्नची पण साडी या दिवशी घालून जावा. मनगटात आपण जे ब्रेसलेट घालतो मंगळसूत्र म्हणून ते घालू नका. प्रॉपर टिकली, छोटं मंगळसूत्र असेल तरी चालेल, किंवा आपले जे स्त्री अलंकार आहेत ते सगळे परिधान करून जायचा प्रयत्न करा. या दिवशी पूजेची तयारी व्यवस्थित घेऊन जावा. काहीही कमी पडता नाही किंवा दुसऱ्याकडून तिकडून उष्ण आपल्याला कुठल्याही सवाशिणीचं घ्यायचं नाही आहे. आपली थाळी व्यवस्थित पाहिजे, म्हणजे तुम्हाला उष्ण म्हणजे दुसऱ्यांकडून मागून घ्यायची गरज नाही आहे. दुसरं म्हणजे सूतगुंडी किंवा दोरा हा मोठा घेऊन जावा. वड किती मोठा आहे, झाड किती मोठा आहे, किती मोठे फेरे आपल्याला मारावे लागतील हे आपल्याला माहिती नाही. त्यामुळे दोऱ्याची जी सूतगुंडी आहे, जी तुम्ही 7 फेरे घालणार आहेत तितका पुरेल, त्याच्यापेक्षा एक 2 फेरे जास्त पुरेल एवढी सूतगुंडी आपल्याला घेऊन जायची आहे. प्लस लोकं काय करतात, ते झालं की ती तोडतात आणि उरलेली सूतगुंडी घेऊन येतात. तर ताईंनो, तसं करायचं नाही आहे. आपल्याला ती सूतगुंडी तिथंच गाठ मारून त्या वडाच्या झाडालाच ठेवायची आहे. अजिबात ती घरी घेऊन येऊ नका, ती तिथंच असली पाहिजे. तर अशा ह्या ज्या चुका आहेत त्या आपल्याकडून नकळत होऊन जातात, म्हणूनच हा व्हिडिओ केलेला आहे. थोडासा मोठा झाला आहे, पण प्लीज ह्या चुका करू नका आणि व्यवस्थित सगळी तयारी करून मगच पूजेला जावा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.